नमस्कार मी पंढरी मापारी सोमठाणा आदर्श शेतकरी हे चियाबद्दल माहिती सांगायची म्हणजे हे पीक एकरी लागते दोन किलो याचा कालावधी आहे साडेतीन ते चार महिने घेते त्याला खर्च काय जास्त येत नाही एकरी जास्तीत जास्त अडीच हजार रुपयामध्ये एकर बरे पेरण होते खतं बी आलं बी आलं औषधी आली याला जास्त काय खर्च लागत का नाही काय नाही हे कमी याच्यात जास्त पीक कमी खर्चात नाही जास्त उत्पन्न होणार आहे जास्तीत जास्त साडेतीन चार महिन्याच पीक आहे आपल्या पिंगलरना सुरु पाणी द्यायचे त्याच्या बाद मग भवट्या द्या तुम्ही का पिंगलरनं द्या त्याला पा चार ते पाच ते सहा पाणी लागतात एकरी आहे कमीत कमी चार ते सहा क्विंटल एकरी उत्पन्न आहे आणि भाव अठरा ते वीस हजार रुपये क्विंटल निघते त्याच्यासारखं फवारणी करायचं काम नाही काय नाही त्याला जास्त खर्च येणार नाही काय नाही आपल्या हरभर हे चांगलं पीक आहे कमी कमी खर्चात जास्त उत्पन्न होणार आहे